आपण पाहताय जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे.
ज्याला कोणाचाही आधार नाही, वयोवृद्ध आहेत अशा निराधार व्यक्तींना सन्मानाने जीवन जगता यावे यासाठी विविध योजनांच्या माध्यमातून महिन्याकाठी ठराविक मानधन अदा केले जाते. आता मात्र थेट डीबीटी मार्फत निराधार अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग केले जाणार आहे. त्यासाठी आधार कार्ड अपडेट करून मोबाईल क्रमांक बँक खात्याला लिंक करणे आवश्यक आहे. मात्र आधार कार्ड अपडेट करताना अनेक अडचणी येत आहेत. त्यामुळे निराधार निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांसाठी परांडा तहसील कार्यालयात 2 दिवसाचे आधार अपडेट शिबिर आयोजित केले असल्याची माहिती तहसीलदार निलेश काकडे यांनी दिली आहे. श्रावणबाळ आणि संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट करण्यासाठी आज दिनांक 4 आणि 5 डिसेंबर रोजी तहसील कार्यालयात अपडेट शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये लाभार्थ्यांना डीबीटी पोर्टलवर अद्ययावत माहिती भरण्यासाठी आधार कार्ड अद्ययावत करण्याची प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे, जेणेकरून पेन्शनचा लाभ त्यांच्या थेट खात्यात जमा होऊ शकेल. याच अनुषंगाने तालुक्यातील राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेतील सर्व लाभार्थ्यांची माहिती संकलित करण्याचे काम हाती घेतले आहे. लाभार्थ्यांना आपले आधार कार्ड अपडेट आणि बँक खात्याची संलग्न करण्यासाठी तालुक्यात किंवा महा ई सेवा केंद्र, आधार नोंदणी केंद्रावर वारंवार हेलपाटे होऊ नये यासाठी येथील तहसील कार्यालयात सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आधार अपडेशन कॅम्प आयोजित केला आहे. ज्या लाभार्थ्यांची माहिती विहित विवरणपत्रात पोर्टलवर भरणे प्रलंबित आहे, अशा सर्व लाभार्थ्यांनी त्यांचे अपडेट केलेल्या आधार कार्डची झेरॉक्स, बँक खात्याच्या पासबुकची झेरॉक्स आणि बँक खात्याला लिंक केलेला मोबाईल क्रमांक, लाईट बिल, रहिवासी प्रमाणपत्र, दिव्यांग असल्यास सिव्हिल सर्जन धाराशिव यांच्याकडील दिव्यांग प्रमाणपत्रासह कॅम्पमध्ये सहभाग नोंदवण्याचे आवाहन तहसीलदार निलेश काकडे यांनी केले आहे. जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे, मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.